जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी अमोल लाळगे, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं स्वागत करीत आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगदी तुम्हाला एक काही गोष्टी सांगू इच्छितो की जी कांद्याची परिस्थिती आहे, आज जे शेतकऱ्यांचे कांदे शेतकरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे जे हाल होत आहेत त्याची एक जी मूळ मुळात जी परिस्थिती ती तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेतकरी मित्रांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जागा करण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना पाठवायचा आहे. आता परिस्थिती कशी आहे ते तुम्हाला सांगतो. दोन हजार तेवीस वीस डिसेंबरचा वीस डिसेंबर दोन हजार तेवीस त्या वर्षी असं झालं होतं का दोन हजार तेवीसला पावसाळा हा लेट चालू झाला होता. त्यातल्यात पावसाचं प्रमाणही खूप कमी होतं. त्याच्यामुळं काय झालं होतं, लाल कांद्याची जी लागवड होती ती कमी प्रमाणात होती. त्याच्यामुळे आरण्यातल्या कांद्याचे लोकांचे बऱ्यापैकी पैसे झाले होते. आणि जो लाल कांदा होता, लाल कांद्याची लागवड कमी झाल्यामुळे डिसेंबरमध्ये कांद्याची लागवड कमी असल्या कारणाने रेट हे वाढायला लागले होते. साधारणतः वीस डिसेंबरला सरकारने पहिल्यांदा निर्यात बंदी लावली आणि त्या निर्यात बंदीमध्ये कांद्यावरती चाळीस टक्के निर्यात कर लावला आणि निर्यात शुल्कही वाढवलं होतं. त्याचा परिणाम असा झाला, जो कांदा पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत विकला जात होता तो कांदा वीस रुपयाच्या आत आला. म्हणजे ज्यावेळेस आम्ही वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला ज्यावेळेस पस्तीस चाळीस रुपयाचा कांदा होता त्यावेळेस आम्ही कांदे काढीत काढत होतो लाल कांदे. आणि लाल कांदे काढत असताना त्यावेळेस जे लाल कांदे आपण काढत होतो मग त्यावेळेस पस्तीस चाळीस रुपये कांद्याचा बाजार होता आणि कांदे पूर्ण काढून होतो सरकारने टॅक्स लावल्यामुळं कांदे आम्हाला सतरा ते अठरा रुपयाने विकावे लागले होते. म्हणजे त्यावेळेस आमचं जवळपास निम्म्याने, म्हणजे जे कांद्याचे तीस पस्तीस रुपयाने पैसे होणार होते ते सतरा रुपयाने अठरा रुपयाने, काही कांदे ते चौदा रुपयाने गेले होते. म्हणजे एवढं मोठं नुकसान त्यावेळेस झालं होतं. त्याच्यानंतर कारण दोन हजार चोवीसला होतं इलेक्शन, लोकसभाचं इलेक्शन होतं उन्हाळ्यात, म्हणजे साधारणतः एप्रिलमध्ये इलेक्शन झालं असेल तर दोन हजार चोवीसला इलेक्शन असल्या कारणानं सरकारचा त्याला फटका बसू नये, कांदा दरवाढीचा सरकारला फटका बसू नये, कारण जो ग्राहक आहे, ग्राहक जर नाराज झाला तर सरकारला महागाईच्या मुद्द्यावरती घेता येईल अशा हिशोबाने सरकारने काय केलं की कांद्याचा जो निर्यात म्हणजे कांद्यावरती निर्यात निर्यात बंदी लावली, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला. शेतकऱ्यांना त्याचा फटका बसला तर शेतकऱ्यांना त्याचा फटका बसल्याच्यामुळं आता तुम्ही बघा पिकं कोणती कोणती गेली. आता मी जर माझं वैयक्तिक सांगितलं, महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशामध्ये कांदा भरपूर प्रमाणात लागवड होते आणि महाराष्ट्रातला नव्हे तर देशातील सर्व शेतकरी हा पाच एकराच्या आतमध्ये नव्वद नव्वद टक्के शेतकरी ह्या पाच एकराच्या आतमध्ये आलेले आहेत. पाच एकरापैकी जो कांदा उत्पादक शेतकरी बऱ्यापैकी म्हणजे आमचा भाग जो आला नगर जिल्ह्यातल्या भागात जर एखाद्या शेतकऱ्याचं पाच एकर क्षेत्र असेल, पूर्ण बागायत जर असेल तर तो कमीत कमी चार एकर तरी त्यात काय करत असतो, कांद्याचंच पीक घेत असतो बऱ्यापैकी. म्हणजे त्यातलं दोन एकर तो उन्हाळा कांदा लावतो, तीन एकर तो जो जे पा पाण्याच्या याच्यानुसार जर पूर्ण बागायत असेल, पाणी पुरण्याजोगं असेल तर तीन ते चार एकर तोचा पाच एकरापैकी हा उन्हाळा कांदा असतो आणि पावसाळा कांदा देखील एक दोन एकरचा असतो. म्हणजे चार ते पाच एकर तो कांद्याचं उत्पन्न घेत असतो. सरासरी जर आपण आठ ते दहा टन जरी उत्पन्न धरलं तर तो शेतकरी वर्षाला पन्नास टन, एक शेतकरी वर्षाला पन्नास टनाचं उत्पादन घेत असतो. आता जर तुम्ही जर पाहिलं तर समजा वैयक्तिक आपलं पाहिलं तर डिसेंबर दोन हजार तेवीसला सरकारने निर्यात बंदी केली. त्यावेळेस आपला जो लाल कांदा होता साधारणतः दोन एकर आपला लाल कांदा होता, त्यावेळेस उत्पन्न थोडंसं कमी निघलं होतं. एकरी प पाच ते सहा टनाच्या आसपास उत्पन्न निघलं होतं, म्हणजे दहा ते बारा टनाचं उत्पन्न होतं. त्या कांद्याचे पैसे किती झाले असते? चार लाखापर्यंत झाले असते, ते आपले दोन लाखापर्यंत झाले. म्हणजे दोन लाख रुपयाचं त्यावेळेस आपलं नुकसान झालं. मी हे एका शेतकऱ्याचं सांगतोय, असे शेतकरी सर्वच आहेत पाच एकराच्या आसपास. त्याच्यानंतर उन्हाळ कांदा लावला. उन्हाळ कांदा लावल्याच्या नंतर तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे की उन्हाळ कांदा काढणीपासून स्टॉक करेपर्यंत एकरी सत्तर हजार रुपये खर्च लागतो, म्हणजे लागतोच. एका एकराला सत्तर हजार रुपयेचा खर्च असतो उन्हाळ कांद्याला. मग तो उन्हाळ कांदा आमच्या भागात सरासरी एका शेतकऱ्याचा साठ ते सत्तर टक्के जे शेत आहे त्याच्या साठ ते सत्तर नाही, काही काही शेतकऱ्यांचं तर शंभर टक्के कांदा पीक असतं. सत्तर टक्के जरी धरला तरी एका शेतकऱ्याचं, माझा वय आमचा वैयक्तिक जर धरला तर तीन एकराच्या आसपास कांदा होता. मग तीन एकराच्या कांद्यात आपलं त्यावेळेस दहा ते बारा टन उत्पन्न उन्हाळ कांद्याचं सहजासहजी निघतं. दहा टन जरी धरलं तरी किती झालं? तीस टनाचं उत्पन्न झालं. तो तीसच्या तीस टन आम्ही कांदा काय केला? स्टॉक केला. सरकारने त्यावेळेस गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसचं सांगतोय तुम्हाला, गेल्या वर्षी ह्या टायमाला म्हणजे गणपती उठेपर्यंत बऱ्यापैकी कांदा संपवला होता शेतकऱ्यांनी, कारण बाजार चांगले होते. पस्तीस ते चाळीस रुपयाने कांदा जात होता, विकला जात होता. मध्ये मध्ये तर म्हणजे गेल्या वर्षी दसऱ्याच्या टायमाला तर पन्नास रुपयापर्यंत देखील बाजार गेलेले होते. पण तरी सरकारची निर्यात बंदी जशीच्या तशी होती. सरकारने जे चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं होतं ते अजिबातही कमी केलेलं नव्हतं. चाळीस टक्के निर्यात शुल्क होतं, वरून जे निर्यात मूल्य होतं ते पण भरपूर मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवलं होतं. त्याच्यामुळं सहजासहजी कांदा बाहेर जात नव्हता. तरीही चाळीस ते पंचेचाळीस रुपये बाजार शेतकऱ्याला भेटले, पैसे चांगले झाले. पण तीच जर निर्यात बंदी शेतकऱ्याला सरकारने लावली नसती तर त्यावेळेस कांदा शंभर रुपये किलोने विकला असता. शंभर रुपये किलो म्हणजे जो कांदा आपला चाळीस पंचेचाळीस रुपयाने गेला, तीस टनाचे आपले दहा ते बारा लाख रुपये झाले. तेच आपले तीस टनाचे किती रुपये झाले असते? तीस लाख रुपयापर्यंत झाले. म्हणजे सतरा ते अठरा लाख रुपयाचा आपल्याला त्यावेळेस सरकारच्या या निर्णयामुळे आपल्याला तोटा झाला. लाल कांद्याचा दोन लाख रुपयाचा, याचा सतरा ते अठरा लाख रुपयाचा, म्हणजे असा आपला वीस लाखाचा तोटा झाला. त्याच्यानंतर परत लाल कांदा, लाल कांदा ज्यावेळेस काढायला आला, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा लाल कांदा काढूनही गेला, संपला. मग वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सरकारने वीस टक्के निर्यात शुल्क कमी केलं. वीस टक्के जो टॅक्स आहे हा टॅक्स कांद्यावरला कमी केला, वीस टक्के जसाच्या तसा ठेवला, वीस टक्के कमी केला. दोन हजार चोवीसला, दोन हजार तेवीसला लावला होता, दोन हजार चोवीसला डिसेंबर दोन हजार चोवीसला वीस टक्के कमी केला. त्याच्यामुळे थोडीशी कांद्याच्या रेटमध्ये सुधारणा झाली. तरी पण कांदा किती रुपयाने विकला गेला तर वीस ते पंचवीस रुपयापर्यंत लाल कांदा विकला गेला. बऱ्यापैकी पंधरा रुपये सरासरी बाजार पंधरा ते वीस रुपये. तेच जर निर्यात शुल्क लावलेलं नसतं तर कांदा किती रुपये विकला असता? तीस ते चाळीस रुपये विकला असता. ह्या निर्यात शुल्कामुळे शेतकऱ्यांचं अशा पद्धतीने नुकसान झालं. गेल्या वर्षी आपले लाल कांदे दोन एकर होते, त्याच्यामध्ये आपलं पंधरा टनाच्या बारा ते पंधरा टन बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं तर चार टनाचं सुद्धा ॲव्हरेज निघलं नाही एकरी.
पाऊस भरपूर प्रमाणात होता. नंतरच्या शेवटच्या टप्प्यात पाऊस भरपूर झाला, त्याच्यामुळे चार टनासुद्धा ॲव्हरेज निघलं नाही. गेल्या वर्षी देखील पावसाळा लेट चालू झाला आणि ह्या वर्षी तर काय झालं तर पावसाळा लवकरच चालू झाला. मे महिन्यात म्हणजे साधारणतः दहा अकरा मेलाच पाऊस सुरू झाला होता. त्याच्यामुळं जे शेतकऱ्यांचं उन्हाळा कांदा म्हणजे लागवडी लेट झाल्या होत्या, पहिले रोपं राहत नव्हती, रोपाला लेट झाली, रोपं लेट झाल्यामुळं लागवडी लेट झाल्या आणि मे महिन्यामध्ये नंतर लोकांच्या लागवडी चा म्हणजे काढणी चालू होती. बराचसा कांदा भिजला, तोच कांदा लोकांनी स्टॉक केला आणि तो कांदा बऱ्यापैकी सड सडतोय आज. म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या पदरात काही पडत नाही. आज जर कांदे तुम्ही विकाय गेले तर आज आपल्याला किती रुपये बाजार भेटतोय तर दहा नऊ ते दहा रुपये मार्केटला बाजार भेटतोय. आणि हाच कांदा आज इथून भरून मार्केटला जर न्यायचा म्हणलं तर आपल्याला दोन ते अडीच रुपये खर्च आहे. शेतकऱ्याच्या हातात फक्त सात ते आठ रुपये भेटतात. असं आपण समजू की आजही त्या शेतकऱ्याने एकरी काढला त्यावेळेस दहा ते बारा टन उत्पन्न निघलं होतं, आजही आपण समजू दहा टन उत्पन्न निघते तरी त्याचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. तर आज शेतकऱ्यांनी सर्व शेतकऱ्यांनी जाग जा जाग जागं होणं गरजेचं आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपले जे आमदार असतील, खासदार असतील यांना फोन करून पत्र निवेदन देऊन शेतकऱ्यांच्या गटागटाने आमदार खासदारांपर्यंत जाणं गरजेचं आहे. शक्य होईल तेवढ्या आमदार खासदारांचे नंबर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेल. सर्वांनी जागं होणे गरजेचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी आपल्याला प्रत्येकी दोन वर्षापूर्वी सरकारने साडेतीन रुपये अनुदान दिलं होतं एका किलोला, त्याच पद्धतीने ह्या वर्षी देखील आपल्याला अनुदान भेटणं गरजेचं आहे, तरच कांदा उत्पादक शेतकरी जगेल. सरकार त्यांच्या हितासाठी खाणाऱ्यांचा विचार करून ज्यावेळेस सरकार निर्यातला बंदी करू शकतं त्या कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांना टॅक्स कर लावू शकतं. माझा वैयक्तिक विचार केला तर वीस ते बावीस लाखाचं नुकसान माझं मागच्या दोन वर्षात झालेलं आहे. सरकारने जर त्याच्यात कुठल्या आज आज सरकारने आज आमचे बाजार पडले असते तरी आम्हाला चांगलं होतं, काहीच वाटत नव्हतं त्याचं. वीस ते बावीस लाख रुपये आम्ही पहिले कमवून बसलेलो होतो. सरकारने इंटरफेअर केल्यामुळे आमचे बा पैसे कमी झाले. सरकारने इंटरफेअर तर सरकार त्यावेळेस इंटरफेअर करते तर सरकारने आज देखील इंटरफेअर करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळणं गरजेचं आहे, मेहनतीचे पैसे मिळणं गरजेचं आहे. तुम्हाला मी जे बोललो हे तुम्हाला पटत असेल तर आपला व्हिडिओ तुम्ही आणखीन शेतकऱ्यांना पाठवा, आपल्या आजूबाजूला असलेले प्रत्येक मित्राला हा व्हिडिओ पाठवा आणि जे तुमचे आमदार खासदार असतील त्यांना फोन करा, निवेदन द्या, काही करा, आम्हाला कांद्याला अनुदान पाहिजे, आपल्याला जास्त नको आहे, जे रितसर असेल ते. आपण जी मेहनत केली आपल्या मेहनतीचे पैसे आज भेटतच नाही, आता आपल्या मेहनतीचे पैसे जातात. आपण फक्त मजुरी, खतं, औषधं वगैरे हे जरी धरलं तरी सत्तर हजार रुपये एकरी खर्च होतो आज. आज मजुरी जर तुम्ही पाहिलं तर पाचशे ते सहाशे रुपये मजुरी द्यावी लागते. एकरी कांदा लागवड करायची असेल, रोप उपटून लागवड वगैरे सगळा पार, कधी कधी लाईट नसेल तर आर्मीचर लावावं लागतं, डिझेल दोन तीन हजार रुपयाचं घालावं लागतं, मजुरी जर बारा ते तेरा हजार रुपये जाते. लागवडीचा एवढा खर्च, खुरपणी, काढणी, बाकी खतं, औषधं, पाणी भरणी, फवारणी, आपण काहीच म्हणजे आपली मेहनत आपण धरतच नाही तरी साठ ते सत्तर हजार रुपये खर्च असतो. सरकारने देखील ह्या ह्या व्हिडिओ एवढा शेअर करा, एवढा शेअर करा की हा व्हिडिओ सर्व सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. सरकारला आपली जी व्यथा आहे ती सरकारला देखील कळली पाहिजे. एक सरकारने देखील कुठल्याही प्रकारचं म्हणजे जर तुम्ही त्यावेळेस जर आमच्यावर निर्बंध लावू शकता, तुम्हाला तो जर अधिकार असेल, आमचंही मत आहे देशातल्या नागरिकांना स्वस्त खाय कांदा खायला भेटावं किंवा कुठलाही माल असेल तो स्वस्त अन्नधान्य भेटावं, ठीक आहे, पण त्याच्याबरोबर जो पिकवणार आहे त्याच्याकडे देखील सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. आज आम्हाला किलो मागे मिनिमम पाच रुपये तरी अनुदान भेटणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आपल्याला पाच रुपये अनुदान भेटलंच पाहिजे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर म्हणजे तुम्हाला जर त्याचं महत्त्व वाटलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, आमदार खासदारांना शेअर करा, जेवढे शक्य होईल, कारण आता नाही तर कधीच नाही. आता आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण आता काहीही पैसे होत नाही. मॅक्झिमम कांदा सडत चाललेला आहे, सडत ज्यांचं योग योग्य नियोजन होतं, योग्य पद्धतीने नियोजन ज्या ज्या शेतकऱ्यांनी केलं होतं त्यांचा कांदा आज व्यवस्थित आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा माल हा पाऊस लवकर आल्यामुळं पाऊस वावरातच भिजले होते, ते कांदे सडू सडतायत, अक्षरशः सडतायत. तुम्ही पाहिले असेल, तुमच्या आजूबाजूला तुम्ही पाहिलं असेल. आपल्याला जास्त नकोय, आपल्याला काहींसारखं असं दहा रुपये किलोनेच अनुदान द्या, पंधरा रुपये किलोनेच अनुदान द्या, हे शक्य नाही. त्या गोष्टी आपल्याला मागायच्या नाहीत, पण पाच रुपये किलोने रितसर आपल्याला एका शेतकऱ्याला पाच रुपये किलोने तुम्ही त्याच्यासाठी काय अटी घालायची असेल त्यावेळेस तुम्ही अटी घातल्या तर एका शेतकऱ्याला वीस टनापर्यंत तुम्ही काय देणार आहे. आता माझा वैयक्तिक समजा मी तीस ते पस्तीस टन कांदा पिकवला होता, ठीक आहे, तुम्ही वीस टनापर्यंत अनुदान द्या, पण पाच रुपये किलोने तुम्ही अनुदान द्या, तरच शेतकऱ्याला पुढलं भांडवल उभं करता येईल, नाही तर भांडवल उभं करता येणार नाही. तर मित्रांनो, सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष द्या, गरज आहे त्याची, कारण सरकारने त्यावेळेस आपल्या एक्सपोर्ट म्हणजे कांद्याच्या याच्या प्रश्नामध्ये इंटरफेअर करून आपले भाव पाडले होते, तर सरकारने तेच भरपाई आपल्याला देणं गरजेचं आहे. जास्त नाही, माझ्यासारख्या शेतकऱ्याला समजा वीस टनाला जरी दिला तर सरकारला एक लाख रुपये द्यावे लागतील, पण सरकारच्या धोरणामुळे आपल्याला वीस ते बावीस लाख रुपयाचा काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. ही गोष्ट पण ध्यानात ठेवा. आपल्याला सरकार केलं ते चुकीचं केलं तर असं म्हणायचं नाही, पण सरकारने अशा अडचणीच्या काळात देखील आज एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय, एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो, मी लाल कांद्याची लागवड केलेली आहे, सत्तर ते ऐंशी टक्के कांदा सडून गेलेला आहे. म्हणजे एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान होते, त्याची लागवड वगैरे तो खर्च सुद्धा निघणार नाही भविष्यात जर असं जर जर दर राहिले तर. तर सरकारने याच्यात इंटरफेअर केला पाहिजे आणि नागरिकांनी आता शांत राहून, शेतकऱ्यांनी शांत राहून जमणार नाही. याच्यासाठी आपले ना आमदार खासदार जे कोणी असतील त्यांना आपण धारेवर धरलं पाहिजे. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच म्हणजे व्हिडिओचं जर महत्त्व तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओ नक्कीच सर्वांना शेअर करा. धन्यवाद.